इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Hotgi तालुका दक्षिण सोलापूर येथे साकारणाऱ्या IT पार्कला राज्य सरकारच्या उच्चाधिकारी समितीने मान्यता दिली आहे. समितीने दिलेल्या मान्यतेवर IT पार्कची अधिसूचना MIDC विभागाकडून काढली जाणार आहे. येत्या 1 ते 2 दिवसात IT पार्कची अधिसूचना निघेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापुरातून मुंबई आणि गोव्यासाठी विमानसेवा सुरू झाल्यानंतर IT पार्कला उच्चाधिकारी समिती मंजूर ही मोठी गुड न्यूज मानली जात आहे. होटगी येथे 50 एकरावर हे IT park साकारले जात आहे. या IT पार्कसाठी 40 कोटी रुपयांचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने उच्चाधिकार समितीकडे सादर करण्यात आला होता. 2 दिवसापूर्वी झालेल्या उच्चाधिकार समितीच्या बैठकीत होटगी IT पार्कला मंजुरी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापुरातील ड्रीम प्रोजेक्ट म्हणून IT पार्ककडे पाहिले जात आहे. सोलापुरातून गोवा आणि मुंबईची विमानसेवा सुरू झाल्यानंतर IT park व्हावे अशी मागणी युवकांमधून होत होती. सोलापूरकरांच्या मागणीची दखल घेत IT park मंजूर झाले आहे. या ठिकाणी आवश्यक बांधकामे, पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी साधारणतः 2 ते 3 वर्षांचा कालावधी लागणार आहे. अधिसूचना निघाल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवून या कामांना सुरुवात होणार आहे.